कारण ह्या विषयावरती मी ह्या अगोदर दोन ते तीन व्हिडिओ बनवले आहेत. पण आज जो विषय मांडतोय ना मित्रांनो, तो देवेंद्र फडणवीस यांनी कसं काय उद्धव ठाकरेंना अगदी उघडं नागडं नव्हे तर पूर्ण त्यांचं वस्त्रहरण केलेलं आहे, हे तुमच्यासमोर ठेवणार आहे. आणि हे समजून घेण्यासाठी पहिल्यांदा तो एक व्हिडिओ बघा.
पण या रिपोर्टमध्ये अतिशय क्लिअर कट सांगितलंय की मराठीसोबत इंग्रजी आणि हिंदी सक्तीची करा. इंग्रजी आणि हिंदी सक्तीची करा.
हे उद्धव ठाकरेंच्या सरकारनी
उद्धव ठाकरेच्या सरकारमध्ये
त्या मुख्यमंत्री पदाच्या काळात, मुख्यमंत्री कार्यकालाच्या काळात जे काय उद्धव ठाकरेंनी आपल्या अकलेचे तारे तोडलेत, ज्या काय गोष्टी केल्यात त्याचे हे परिणाम आहेत आणि आता तेच विरोध करतायत. तुम्हाला काय वाटते? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सभाजी किळसकर. मित्रांनो, सध्या जे महाराष्ट्रामध्ये मराठीवरून गदारोळ घातला जातोय त्या विषयावरती मी थोडंसं परत एकदा बोलणार आहे. कारण ह्या विषयावरती मी ह्या अगोदर दोन ते तीन व्हिडिओ बनवले आहेत. पण आज जो विषय मांडतोय ना मित्रांनो, तो देवेंद्र फडणवीस यांनी कसं काय उद्धव ठाकरेंना अगदी उघडं नागडं नव्हे तर पूर्ण त्यांचं वस्त्रहरण केलेलं आहे, हे तुमच्यासमोर ठेवणार आहे. आणि हे समजून घेण्यासाठी पहिल्यांदा तो एक व्हिडिओ बघा. त्या व्हिडिओची मी क्लिप टाकतो. देवेंद्र फडणवीस काय सांगतायत, काय समजावतायत अवघ्या महाराष्ट्राला मराठी भाषेच्या संदर्भात, जरा ती क्लिप ऐका, मग आपण याच्यावरती थोडक्यात चर्चा करू. ऐका जरा.
भाषेचा उल्लेख केला, हो. इंग्रजीचं मराठीकरण, पण तुम्ही मराठीच्या वरतीच काही हिंदी वगैरे घेऊन येत्या वगैरे अशी जी सगळी, आणि एक मोर्चा निघतोय सर्वपक्षीय, तुम्ही जाणार आहात त्या सर्वपक्षीय मोर्चामध्ये?
पहिली गोष्ट तर महाराष्ट्रामध्ये मराठीची सक्ती आहे, हिंदीची सक्ती नाही. हिंदी ऑप्शनल आहे. हिंदी किंवा कुठली भारतीय भाषा शिकता येईल असं आपण त्याच्यामध्ये ऑप्शन दिलेलं आहे. मुळातच न्यू एज्युकेशन पॉलिसी, नवीन शैक्षणिक धोरणाने तीन भाषेचं सूत्र दिलेलं आहे. हे तीन भाषेचं सूत्र आपण स्वीकारलेलं आहे. आता मला याच्यामध्ये थोडं तुम्हाला सांगितलं पाहिजे की ज्यावेळेस एनईपी ट्वेंटी ट्वेंटी आला त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार होतं, उद्धव ठाकरेजींचं सरकार होतं. उद्धव ठाकरेजींच्या सरकारने याच्यावर अभ्यास करून नीती ठरवण्याकरता एक कमिटी तयार केली. त्या कमिटीचे अध्यक्ष माशेलकर साहेब होते, त्याच्यामध्ये डॉक्टर मुणगेकर, सुखदेव थोरात यांच्यासारखी प्रमुख मंडळी होती, अठरा लोक होती. या सगळ्यांनी एक रिपोर्ट तयार केला आणि तो रिपोर्ट दोन हजार एकवीस साली उद्धवजींच्या सरकारला दिला. दोन हजार एकवीस साली उद्धवजीच्या सरकारने तो स्वीकारला आणि तो स्वीकारल्यानंतर त्याच्यावर पुढची कारवाई झाली. हाच तो रिपोर्ट आहे की ज्या रिपोर्टमध्ये तीन भाषा सूत्र सांगितलेलं आहे आणि या रिपोर्टमध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की मरा आम्ही तर सगळ्या भाषा अलाव केल्या, पण या रिपोर्टमध्ये अतिशय क्लिअर कट सांगितलंय की मराठीसोबत इंग्रजी आणि हिंदी सक्तीची करा, इंग्रजी आणि हिंदी सक्तीची करा उद्धव ठाकरेच्या सरकारमध्ये.
हे उद्धव ठाकरेंच्या सरकारनी
आणि त्यावेळेचा जर तुम्ही ज्यावेळेस त्यांना रिपोर्ट मी दिलेला आहे त्यावेळेच्या बातम्या जर आपण उचलून पाहिल्या तर उद्धव ठाकरेंनी सांगितलंय की वेगवेगळ्या भाषा शिकल्या पाहिजेत, असं ते रिपोर्ट स्वीकारताना त्यांनी सांगितलेलं आहे. मुळामध्ये आता जर असा रिपोर्ट असताना आणि हे सगळे प्रमुख महाराष्ट्रातले, आता तुम्ही भालचंद्र मुणगेकर, डॉक्टर माशेलकर, सुखदेव थोरात यांना महाराष्ट्रद्रोही ठरवणार आहे, यांनी असा रिपोर्ट दिला म्हणून ते महाराष्ट्रद्रोही होणार आहेत. बघा, काही गोष्टी काय असतात की आपण ह्या समजून घेतल्या पाहिजे की एक सायंटिफिक प्रोसेस आहे आणि त्या प्रोसेसमध्ये आपले विद्यार्थी पुढे कसे गेले पाहिजेत या दृष्टीने तयार केलेलं त्रिभाषा सूत्र आहे. आणि मग त्रिभाषा सूत्र तयार करत असताना विद्यार्थ्यांच्या जे काही ब्रेन आहे त्या ब्रेनमध्ये सर्वात जास्त भाषा शिकण्याची रिसेप्टिव्हिटी कधी असते या संदर्भातला रिसर्च करून त्या कालावधीमध्ये जर त्यांना भाषा शिकवल्या तर त्या अधिकच्या भाषा शिकू शकतात, अशा प्रकारचा मुद्दा त्यात समोर आलेला आहे. हा काही आमच्याकरता प्रेस्टीज इश्यू नाही. आम्ही एका मिनिटात सांगितलं की कुठली भाषा शिका, हिंदी शिकली पाहिजे असं नाही. प्रश्न हिंदी सक्तीचा नाही, सक्ती नाहीच आहे, हिंदीला विरोधाचा आहे, यांचा विरोध हिंदीला आहे. मला आश्चर्य एका गोष्टीचं वाटतं की भारतामध्ये तुम्हाला इंग्रजी चालते, तुमचा इंग्रजीला विरोध नाहीये. यांच्यातल्या एकाने तरी इंग्रजीला विरोध केला का सांगा? एकाने तरी केला का? नाही केला. इंग्रजीला विरोध नाहीये, हिंदीला विरोध आहे, भारतीय भाषेला विरोध आहे. हा विरोधाभास आहे. हा आमचं म्हणणं काय, मराठी आणि हिंदी कॉम्पिटिशन आली तर पहिले मराठी राहील, मराठीच्या पुढे कुठली भाषा नाही. आमच्याकरता मराठी आमची मायबोली आहे, मराठीच पहिले, सक्तीची मराठीच. पण त्याच वेळी जर आमच्या मुलांना तीन भाषा शिकायच्या आहेत आणि तीन भाषा शिकलं नाही तर नवीन एज्युकेशन पॉलिसीप्रमाणे क्रेडिट मिळणार आहे.
त्याला जर ते क्रेडिट मिळाले नाही, उद्या ज्यावेळेस तो I I टीला जाईल, एम्सला जाईल, इंजिनिअरिंगला जाईल, मेडिकलला जाईल, त्यावेळी त्याचे क्रेडिट कमी पडतील आणि ते क्रेडिट कमी झाल्यामुळे चांगले पर्सेंटेज घेऊन किंवा सीईटी पास मध्ये चांगले मार्क घेऊनही क्रेडिटचे मार्क दुसऱ्याजवळ जास्ती असल्यामुळे, उदाहरणादाखल सांगतो, एखादा मुलगा हा समजा गुजराती मीडियममध्ये शिकतोय तर त्याला गुजराती मीडियममुळे गुजराती आहे आणि हिंदी आणि इंग्रजी तो शिकतोय की मराठी आणि इंग्रजी, मराठी कंपल्सरी आहे, मराठी तो शिकतोच आहे, इंग्रजी शिकतोय, त्यामुळे त्याला ऑटोमॅटिक क्रेडिट मिळतात. आणि माझा मराठी मुलगा याला क्रेडिट मिळत नाहीये, त्याच्यामुळे उद्याला तो जेव्हा ऍडमिशनला जाईल त्यावेळेस अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिटमध्ये त्याचं क्रेडिट जर कमी असेल आणि त्याला जर ऍडमिशन मिळाली नाही, ठीक आहे तुम्ही राज्यातलं ऍडमिशन तुम्ही ठरवाल, पण नॅशनल लेवलच्या इन्स्टिट्यूशनमध्ये सगळ्या ऍडमिशन या जर सीईटीने होत असतील आणि त्याच्यामध्ये अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिट जर तयार झालेली असेल आणि त्याचा उपयोग करायचा असेल, आम्ही कोणाचं नुकसान करतोय? आमच्या मराठी मुलांचं करतोय ना. त्यामुळे मला असं वाटतं की हा मुद्दा भावनेपेक्षा वस्तुस्थिती समजून घ्यायचा आहे. म्हणूनच आपण जेव्हा सत्तेत असतो त्यावेळेस वस्तुस्थिती समजून घ्यायची, त्यावेळेस आपण कमिटी तयार करायची, कमिटीचा रिपोर्ट ऍक्सेप्ट करायचा आणि आपण विरोधी पक्षात गेल्याबरोबर भूमिका बदलायची. मला असं वाटतं की याच्यामध्ये, आणि मी सांगतो आमच्याकरता प्रेस्टीजचा इश्यू नाही, आम्ही लगेच सांगितलं, दादा भुसेंना आम्ही सांगितलं की तुम्ही सगळ्यांना जेवढे स्टेक होल्डर आहेत सगळ्या स्टेक होल्डरला परिस्थिती समजावून सांगा आणि त्या परिस्थितीनंतर जो सगळ्यांचं मत असेल आपण त्याचा विचार करू. आपल्या मुलांच्या हिताचं काय आहे आणि मराठीच्या हिताचं काय आहे याचा आपण विचार, राजकीय हिताचं नाही, राजकारण येईल जाईल, पण आपल्या मराठीच्या हिताचं काय, आपल्या मुलांच्या हिताचं काय याच्या आधारावर आपण निर्णय करू. म्हणून मी सांगतो हा विरोध हिंदी सक्तीला नाही, हिंदी सक्ती महाराष्ट्रात नाही, हा विरोध हिंदीला आहे. हे इंग्रजीला पायघड्या घालतायत आणि हिंदीला विरोध करतायत.
याला ज्यांनी जे या निर्णयाला विरोध करतायत त्यांनी याच्यात आणखी एक कंगोरा ऍड केलाय, तो म्हणजे असा की जर का एक्स्ट्रा क्रेडिट्स हवे आहेत तर स्विमिंग शिकवा, मुलांना आणखी ऍक्टिव्हिटीज शिकवा. आणि दुसरा मुद्दा म्हणजे पहिलीपासून, म्हणजे इतक्या लहान वयापासून तीन तीन भाषांचं बर्डन का?
पहिल्यांदा तर स्विमिंगचे क्रेडिट्स वेगळे आहेत आणि भाषेचे क्रेडिट्स वेगळे आहेत, त्यामुळे भाषेचे क्रेडिट त्यांना स्विमिंग शिकून मिळणार नाहीयेत, ते भाषेनेच मिळणार आहेत. आणि पहिलीपासून भाषा नाहीच आहे. मुळामध्ये भाषेच्या संदर्भात जर तुम्ही नीट वाचलं तर पहिलीपासनं तिसरीपर्यंत फक्त बोली आहे, म्हणजे ऍक्शन्स आहे.
वाचायला आणि लिहायला तिसरी नंतर शिकवायची. आता हे एनईपी मध्ये आहे, हे इतर राज्यांनी स्वीकारलंय. आता त्या दिवशी काही आमचे विद्वान नेते म्हणाले गुजरातने काय केलं सांगा, गुजरात हिंदी स्वीकारणार आहे का? तुम्ही बघा, गुजरातने तिसऱ्या वर्गापासून हिंदी ठेवलेली आहे, तिसरी भाषा हिंदी त्यांनी ठेवली आहे गुजरातने. आणि त्यांनी त्याला ऑप्शन दिल्यानंतर संस्कृतचं दिलंय, अजून इतर भाषांचं दिलंय. आपणही तेच म्हणतो. त्यामुळे मुळातच या संदर्भात मी काही एक्सपर्ट नाहीये. जर एक्सपर्टने सांगितलं की तिसरीतनं शिकवायची आहे तर तिसरीतनं शिकव. उद्या एक्सपर्टने सांगितलं की नाही पाचवीतनं शिकवायची आहे, मला पाचवीतनं शिकवायला काय अडचण आहे? पण जर या देशातल्या सगळ्या एक्सपर्ट्सनी मिळून एक न्यू एज्युकेशन पॉलिसी तयार केली आणि त्या पॉलिसीने जर काही नियम तयार केले आहेत तर त्याच्यापासनं माझ्या विद्यार्थ्यांना मी वंचित का ठेवावं, एवढाच माझ्यासमोरचा प्रश्न आहे.
पण या या बरोबर
मित्रांनो, ऐकलत का? वास्तव वास्तव काय आहे आणि उद्धव ठाकरे काय करतायत आणि त्यांचे चिरंजीव काय करतायत हे तुमच्यासमोर आलंच असेल. मित्रांनो, हा देवेंद्र फडणवीस यांचा ट्रॅप असू शकतो किंवा देवेंद्र फडणवीस यांची ही रणनीती असू शकते. हा जो विषय आहे ना, कुठला, मराठी भाषा आणि हिंदी भाषा याच्यावरती जो गदारोळ घातला जातोय हा मुद्दामून उकरून काढण्यासाठी या दोन्ही बंधूंना प्रवृत्त केलं आहे. कोणी? खुद्द देवेंद्र फडणवीस यांनी. मित्रांनो, लक्षात आलं का? खुद्द देवेंद्र फडणवीस यांनी या दोन्ही बंधूंना म्हणजे राज ठाकरेंना आणि उद्धव ठाकरेंना प्रवृत्त केलं आहे असंच म्हणावं लागेल. कारण का राज ठाकरेंच्या मार्फत ही गोष्ट जगासमोर आणण्याचा प्रयत्न केला आहे आणि मग त्याचं विश्लेषण, त्याचं वास्तव, त्याचं सत्य आपण मांडणार आणि ती मांडण्यासाठी आपल्याला संधी मिळणार आणि संधी राज ठाकरेंनी त्यांना दिलेली आहे. आणि त्या अगोदरच शिक्षण मंत्री दादा भुसे आणि उद्योगमंत्री आपले उदय सामंत यांनीसुद्धा आपली मतं मांडलेली आहे, ते वास्तव समोर ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर ज्या प्रकारे देवेंद्र फडणवीस यांनी अगदीच त्याचं चिरफाड केलेली आहे, ते विश्लेषण केलं आहे, ते वास्तव समोर ठेवलं आहे, त्यानंतर महाराष्ट्राच्या जनतेला कुठेही प्रश्न पडता कामा नये की उद्धव ठाकरे नक्की काय करतायत. ते दोन हजार एकोणीसमध्ये ज्या प्रकारे त्या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसलेत टुणकण जाऊन जनतेच्या पाठीत खंजीर खुपसून, आणि त्यानंतर त्यांनी काय काय उद्योग केले ते उद्योग समोर आणण्याचा काम सध्या देवेंद्र फडणवीस हे युती सरकार, हे एकनाथ शिंदे आणि त्यांचे सहकारी करतायत. मित्रांनो, जाणून घ्या, समजून घ्या, उगाचच कोणाचे तरी झेंडे फडकवू नका, कोणाचे तरी बॅनर झळकवू नका, कोणाच्या तरी आदेशावरून कुठली तरी आंदोलनं करायला जाऊ नका. त्या आंदोलनाच्या मागे काय राजकारण आहे काय त्यांचं षडयंत्र आहे हेही समजून घ्या. आता ह्यांचे षडयंत्र काय आहे तर मराठी माणसाच्या नावावरती, मराठी भाषेच्या नावावरती येणारी म महानगरपालिका कशी काय काबीज करायची हे षडयंत्र आहे. कारण ह्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान लोकतंत्र बचाव, संविधान बचाव करून लोकांच्या डोळ्यात धूळ फेकली आणि त्यांनी त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोदींना, भारतीय जनता पार्टींना दोनशे चाळीसपर्यंत रोखलं. त्यांचे उमेदवार दोनशे चाळीसपर्यंतच निवडून आले. कारण का? खोटं नेरेटिव्ह, मनात संभ्रम निर्माण करणं, दिशाभूल करणं हा त्यांचा उद्योग आहे. ठाकरेंनी नक्की काय केलं? मराठी माणसांची ही अधोगती का झाली हे ठाकरे बंधूंनी सांगावं. ते आजपर्यंत मराठी माणसांच्या जीवावरती पोळ्या भाजत आल्या, मराठी माणसांच्या जीवावरती श्रेय लाटत आलेत, मतलब साधत आलेत, ह्या ठाकरे बंधूंनी सांगावं. मित्रांनो, हेच ते उघडं नागडं करण्याचं त्यांनी आखलेलं हे काय आहे, रणनीती आहे. देवेंद्र फडणवीस यांनी आखलेली ही रणनीती आहे असंच म्हणावं लागेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, हे जे काय चाललं आहे महाराष्ट्रामध्ये सध्या, ज्या प्रकारे हे ठाकरे बंधू मराठी माणसांचा कैवार घेतात, बाजू मांडतायत, मराठी माणसांचा उदो उदो करतायत, मराठी भाषेचा उदो उदो करतायत, त्यावरून तुमच्या काय लक्षात येते? नक्कीच तुमच्या लक्षात आलं असेल, फक्त आणि फक्त राजकारण, समाजकारणासाठी केलेलं राजकारण नव्हे, तर फक्त आणि फक्त राजकारण म्हणजे स्वमतलबासाठी, स्वहितासाठी, याच्या पलीकडे दुसरं काही नाही. स्वतःचा कुटुंब, स्वतःचा परिवार, ही परिवारशाही आहे, ही लोकशाही नाही आहे. ही कुटुंबशाही आहे, ही लोकशाही नाही आहे. मित्रांनो, लक्षात आलं का? जनतेच्या डोळ्यात धूळ फेकणं, जनतेच्या मनात संभ्रम निर्माण करणं, दिशाभूल करणं हा त्यांचा उद्योग आहे. याच्या पलीकडे यांनी आज तग्यात काही केलेलं नाही. हे वास्तव तुमच्यासमोर आता आलेलं आहे. उघडा डोळे, नीट पहा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, देवेंद्र फडणवीस यांचं जे भाषण आहे, त्यांचं जे वक्तव्य आहे, त्यांचे जे विचार आहेत, त्यांनी ज्या वृत्तवाहिनी संस्थेला जे आपलं हे दिलं आहे, मुलाखत दिली आहे, त्या मुलाखतीमध्ये त्यांनी जे सविस्तर सांगितलं आहे नक्की काय घडत आलं, उद्धव ठाकरे यांच्या त्या मुख्यमंत्री पदाच्या काळात, मुख्यमंत्री कार्याच्या कार्यकालाच्या काळात जे काय उद्धव ठाकरेंनी आपल्या अकलेचे तारे तोडले, ज्या काय गोष्टी केल्या त्याचे हे परिणाम आहेत आणि आता तेच विरोध करतायत. तुम्हाला काय वाटते? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा, नक्की मांडा, म्हणजे आपले विचार पूर्ण होतील, चर्चा पूर्ण होईल.
तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.